नमस्कार मित्रांनो मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, निवडणुकीत महायुती सरकारने अशी घोषणा केली होती की सरकार पुनर्स्थापन झाली त्यानंतर योजनेमध्ये पंधराशे रुपयाच्या ऐवजी आता या ठिकाणी एकवीसशे रुपये वाढीव हप्ता करण्यात येणार आहे. तर नवीन वर्षात आपल्याला एकवीसशे रुपयाचा हप्ता कधी मिळणार आहे आणि तर जाणून घेऊया याबद्दल सविस्तर माहिती, कारण या ठिकाणी आता नवीन माहिती नवीन वर्षात आपल्या समोर आलेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक, तुम्हाला तर माहीतच आहे आपली एकच साईट ती म्हणजे मराठी साईट. तर महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजना राज्यात शासनाने होतकरू महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम व स्वावलंबी करण्यासाठी राज्य शासनाने ही बै लाडकी बहीण योजना अंमलात आणलेली आहे. या माध्यमातून एकवीस ते पासष्ट वर वर्षाच्या महिलांना आता पंधराशे रुपये मानधन त्यांच्या आधार कार्डला लिंक असलेल्या बँकेमध्ये जमा केले जाणार आहे. आत्तापर्यंतचे डिसेंबरपर्यंतचे सहा हप्ते लाडक्या बहिणींना जमा करण्यात आलेले आहे. तर आता या ठिकाणी मोठी अपडेट म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महायुती सरकारने केलेल्या घोषणेनंतर आता निवडणुकीनंतर सर्व लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांच्या जागी दोन एकवीसशे रुपये करण्यात येणार आहे. त्यानंतर सरकार स्थापन झाल्यानंतर अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेच्या वाढीव एकवीसशे रुपयाचा हप्ता हा मार्चमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पात घोषणा करण्यात येणार आहे. म्हणजे मार्चपासून लाडक्या बहिणी योजनेत पात्र झालेल्या महिलांना त्यांच्या बँक खात्यात एकवीसशे रुपयांच्या आता वाढीव हप्ता जमा करण्यात येणार आहे. ही एकदम महत्त्वाची बातमी आपल्यासमोर आलेली आहे महिलांनो. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा केल्यानंतर आता लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता कधी मिळणार आहे याबद्दल उत्सुकता लागलेली आहे. आता ही उत्सुकता कंटिन्यू प्रत्येक म हप्त्याला लागणारच आहे लाडक्या बहिणींना, कारण पैसे आता गरजे एक गरज महत्त्वाची होत आहे. तर याबद्दल एक मोठी अपडेट समोर येत आहे की लाडक्या बहिणी योजनेच्या जानेवारी महिन्याच्या सात सातवा हप्ता संक्रांतीमध्ये येण्याची शक्यता ही दाट आता वर्तवली जात आहे. तर ही कवा आता बहुतेक द संक्रांतीला, मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा त्याच्या आधी एक दोन दिवस हा पंधराशे रुपयाचा हा हप्ता येणार आहे. मार्चपासून एकवीसशे रुपये हप्ता चालू होणार आहे. ही महत्त्वाची बातमी तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेली आहे. बातमी आवडली, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला वर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. म्हणजेच आपल्याला नवनवीन शेतीबद्दल माहिती, लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाच्या बातम्या, अपडेट या व्हिडिओच्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचता येतात. धन्यवाद.